सगळ्या ध्यानी मित्रांना माझा नमस्कार. ध्यान या विषयावर मी आज बोलणार आहे. ध्यान खूप गरजेचं आहे. आजकालच्या या धकाधकीच्या आयुष्यात तुम्हाला जर आनंदानं, सुखानं, समाधानानं जगायचं असेल तर प्रत्येकानं रोज आवर्जून करा ध्यान. ध्यान म्हणजेच मेडिटेशन. मेडिटेशनमुळं काय होतं, आपण सतत कामं करत असतो, कुठलं ना कुठंही, अगदी आपण या रस्त्यानं आपल्या एखाद्या आपल्या ठरलेल्या स्थळी आपण निघालोय, चालत निघालोय, गाडीनं निघालोय, कसंही निघालोय. कित्येकदा तुम्हाला असं होतं का हो की तुम्ही त्या ठिकाणी पोचतासुद्धा आणि तुम्हाला कळत पण नाही मी कधी आलो? झालंय असं कधी? कुठल्या रस्त्यानं आलो कळलंही नाही, झालंय असं कधी? का का तसं होतं का? तर तेव्हा तुम्ही तुमच्या मनामध्ये तुमच्या वेगळे विचार चाललेले असतात. मन न दिसणारी गोष्ट, पण त्याच्यावरती आपलं संपूर्ण शरीर, आपली आर्थिक परिस्थिती, आपले नाते संबंध, आपला व्यवसाय, आपलं जे काहीही आहे ते सगळं या मनावरती डिपेंडंट आहे. तुम्हीच बघा, जी व्यक्ती भरपूर विचार करती, सतत विचार करती, ती व्यक्ती ही सतत आजारी असते. कितीही तुम्ही काहीही करा, मेकअप करा, काहीही करा, घरामध्ये अनेक अशी आरामाची साधनं खरेदी करा, तरीही आनंद हा तेव्हाच तुम्हाला मिळणार आहे जेव्हा तुमच्या मनस्थिती ही उत्तम असणार आहे. आपण अनेक कमेंटमधून, अनेक ह्याच्यातून काय असतं ते हल्ली व्हॉट्सअपवरती, स्टेटसवरती आपण खूप बघतो बघा की किती असं वाटतं की खरंच काय चाललंय या जगामध्ये, या माणसांना खरं समाधान कसं आहे हे का कळत नाही आहे. खरं समाधान म्हणजेच आपल्या मनाची एक अवस्था आहे. त्या मनाच्या अवस्थेपर्यंत कसं पोचायचं, ते तिथपर्यंत पोचण्याचा मार्ग म्हणजेच आपण जी काही तुम्ही पूजा करताय, भक्ती करताय ती आहे. पण त्याच्यासोबतच तुम्हाला जर अजून एक पायरी पुढं जायचं असेल ना, तर तुम्ही रोज ध्यान सुरू करा. ध्यान ही गोष्ट प्रत्येकानं करणं फार गरजेचं आहे. वय वर्ष 5 पासून 100+ झालेल्या व्यक्तीनं सुद्धा रोज ध्यान करणं हे गरजेचं आहे. आता ध्यान कसं करावं हे मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ध्यान का करावं? ध्यानामुळं आपण जेव्हा रात्री झोपतो, पूर्ण बघा तुम्ही रात्री आपलं झोपायच्या आधी आपलं शरीर पूर्ण थकलेलं असतं, पण जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा तुमचं शरीर टवटवीत, छान, प्रफुल्लित झालेलं असतं.
कशामुळं होतं ते? तर ते त्या त्या वेळामध्ये आपण एक प्रकारचं ध्यान केलेलं असतं, पण ती जी झोप आहे ती झोपेमधून आपल्याला एक भरपूर प्रमाणात ऊर्जा मिळते. त्या ऊर्जेच्या जोरावरती आपण पुढच्या दिवसाचं कार्यभाग आपला पार पाडत असतो. पण तेवढा कार्यभाग आपल्याला, तेवढी जी एनर्जी आहे तेवढी एनर्जी आपल्याला पुरेशी पडत नाही. त्याच्यासाठी हे जे पूर्ण ब्रह्मांड आहे, ही वैश्विक एनर्जी आहे, ती आपल्या आतमध्ये ऑब्झर्व करून घेण्यासाठी ध्यान हे करायचं असतं. जेव्हा तुम्ही भरपूर झोप घ्याल आणि त्याच्यासोबत रोज तुमचं जेवढं काही वय आहे, तुम्ही समजा 20 वर्षाच्या आहात तर तुम्ही 20 मिनटं ध्यान केलं पाहिजे. मी 40 वर्षाची आहे, मी 44 वर्षाची आहे, 45 वर्षाची आहे मी. मी जर 45 वर्षाची आहे तर मला 45 मिनटं ध्यान केलं पाहिजे. 50 मिनटं, जेवढं तुमचं वय आहे तेवढी मिनटं ध्यान हे झालंच पाहिजे. ध्यान केल्यामुळं काय काय आपल्या पूर्ण शरीरामध्ये भरपूर असे चेंजेस होतात. मी स्वतःचा एक अनुभव सांगते. गेले 10 ते 12 वर्षापूर्वी मी स्वतः स्पॅन्डेलिसिसनं पूर्ण मला डॉक्टरांनी बेड रेस्ट घ्या सांगितलेलं. शिवणकामाची प्रचंड आवड आणि आवडीपेक्षा जास्त गरज. मी अगदी मिडल क्लास फॅमिलीमध्ये मधली आहे, त्याच्यामुळं शिवणकाम करून चरितार्थ चालवणं, नवऱ्याला हातभार लावणं हे माझं काम, मी माझं कर्तव्य समजते. आणि अशा परिस्थितीमध्ये मला डॉक्टरांनी सांगितलेलं, तुम्ही आता शिवणकाम पूर्ण बंद करा, तुम्ही अजिबात करू नका, घरातलं थोडंफार कामही तुम्ही नाहीतर करू शकणार नाही. तेव्हा मी घाबरलेले, प्रचंड घाबरलेले. त्याच्यानंतर मी भक्ती मार्गामध्ये आले. बैठक तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, श्री समर्थ बैठक. त्या श्री समर्थ बैठकीनं त्या माझ्या सद्गुरूंनी मला खूप मोठा हातभार दिला. पण तेव्हा माहीत नव्हतं, मी सद्गुरूंपुढं मागत बसायचे, सद्गुरू पुढची 10 वर्ष मला खूप काम करायचे, मला खूप कष्ट करायचे, मला साथ द्या. आणि सद्गुरू हे सुद्धा आपल्या आतमध्येच वसलेले आहेत हे मला तेव्हा माहीत नव्हतं. मी सगळी माझी घराणी समर्थ उपासना देतात रोज 2 वेळची, ती उपासना मी इतकी कुणीही केली नसेल. रात्री 11:30 वाजता माझं दुकानातनं येऊन स्वयंपाक करून जेवण भांडी कुंडी सगळं झाल्यानंतर कुणीही करणार नाही, पण मी रात्री न चुकता, एकही दिवस न चुकता अशी सलग 6 वर्ष उपासना केली. आणि ती उपासना करता करता करताच माझं मेडिटेशन कधी सुरू झालं, ध्यान कधी सुरू झालं हे मलाही कळलेलं नाही. असंच कुठल्या तरी समर्थांचा हात कुठल्याही रूपानं ते आपल्यापर्यंत पोचतात आणि आपल्याला काहीतरी सांगतात. ते मी सांगितलेलं ऐकलं, मला एवढंच कळलेलं की उपासना केली की सगळ्यात शेवट आपल्याला मागायला मिळतं आणि आपण जे काहीही मागतो ना ते पूर्ण होतं. एवढ्या निष्ठेनं मी ती उपासना केली 6-7 वर्ष.
की म्हणजे माझा त्याच्यामध्ये जो काही माझा त्रास होता तो ते स्पॉन्डिलिसिसचा, माझ्या मणक्यांची जी झीज झालेली ती हळूहळू हळू भरत आली. हळूहळू म्हणजे त्याचा त्रास मला कमी झाला, पण त्रास जाणवला म्हणजे अचानक एवढा जाणवायचा की मी पूर्ण हेच व्हायचे. त्याच्यानंतर काय झालं, उपासना करता करता जेव्हा मी उपासना सुरू केली तेव्हा उपासना करता करता असं व्हायला लागलं की माझं मन खूप भटकायला लागलं. मी सद्गुरुचरित्र वाचायचे, त्याची रोज 2 पानं वाचायची असायची, मंगलाचरण, जे बैठकीला जात आहेत त्यांना माहीत असेल खूप मोठी उपासना आहे. मी सगळी उपासना नेमानं करायचे, पण जेव्हा मी त्याच्यात जुनी झाले, वाचून झाले, ग्रंथ वाचून झालेत, परत वाचते परत वाचते, तेव्हा माझं मन भटकायला लागलं. तेव्हाच मला PK Shivani दीदी जे प्रजापिता ब्रह्मकुमारीचे आहेत त्यांचं मी यूट्यूबवरती ऐकायला सुरुवात केली. आणि ते जसं काही मी ऐकायला सुरुवात केली तसं मला कळलं का मला हा आजार होतोय, का होतोय, का तर मी माझी म्हणजे मानसिक जी काही शक्ती आहे मी मिळवते, उपासनेतनं एनर्जी मिळवते, सगळ्यातनं मिळवते, पण मी ती खूप वेस्ट करते विचारांद्वारे, निगेटिव्ह वागतीये मी सगळ्यांच्या सोबत गोड, पण आतून त्याच व्यक्तीबद्दल अजून आतून मी सुधारलेले नाहीये हे मी तेव्हा कळायला आले. सगळ्यात पहिले माझे समर्थ हे माझे सद्गुरू मला भेटले, त्याच्यानंतर BK Shivani ह्या माझ्या गुरु आहेत. मला ऑनलाईनच सगळे गुरु भेटलेत आणि त्यांच्यामुळे माझी प्रगती झालेली आहे. प्रत्येकीनं मी तुम्हाला सांगेन BK शिवानींचं नक्की ऐका. बाकी तुम्ही ब्रह्मकुमारीचं बाकीचे जे काही नियम आहेत ते पाळू नका, पण BK शिवानींचे विचार प्रत्येकीनं नक्की ऐका. त्याच्यानंतर मी ते ब्रह्मकुमारीचं मेडिटेशन सुरू केलं. ते करताना सुद्धा त्याच्यामध्ये आहे की इमॅजिन करा की मी आत्मा आहे, मी इथं बिंदी स्वरूपात आहे. मग त्याचं मेडिटेशन असं आहे की मी वर जातोय, ह्याच्यामध्ये शांतीधाममध्ये जातोय, मी आत्मा शांतीधाममध्ये जातोय आणि तिथं जो मेन आहे म्हणजे परब्रह्म, ज्याला ग्रंथांमध्ये दासबोधामध्ये मी वाचलेलं परब्रह्म वेगळं असतं, ब्रह्मा विष्णू महेश यांना चालवणारा कुणीतरी वेगळा आहे. मला डायरेक्ट त्यांच्यापर्यंत पोचायचं होतं, जो आहे परब्रह्म. मग तिथपर्यंत पोचण्यासाठी मी ते इमॅजिनेशन करायला लागले. ते ब्रह्मकुमारीच्या मेडिटेशनचा भाग हा पूर्ण इमॅजिनेशनवरती अवलंबून आहे. नंतर मी हळू माझी त्याच्यातही खूप प्रगती व्हायला लागली. माझं सकाळी 3:30 वाजता म्हणजे जे ब्रह्ममुहूर्त असतो 3:30 ते 4 या वेळात मी बरोबर जागी व्हायचे आणि त्या वेळात माझं मेडिटेशन असं सुरू झालं. उपासना ही पूजा हे माझं बंद झालं. खरंच ते माझी जास्त ग्रोथ झाली, माझं आरोग्य, माझं हेल्थ पूर्ण सुधारलं त्याच्यामुळं. माझा जो काही त्रास होता मला मानसिक प्रत्येकालाच असतोय तसंच, आणि मानसिक त्रासामुळे थोडासा शारीरिक त्रास असं हे होतंय हे मला समजलं.
माझं ते मेडिटेशन रोज, त्याला अमृतवेला म्हणतात, ते माझं खूप सुंदर, खूप म्हणजे खूप छान. त्याच्यानंतर मला ओशो मला त्याच्यानंतर मिळाले आणि तो माझ्या लाईफमधला खूप मोठा टर्निंग पॉईंट होता. म्हटलं त्यांनी तर इतकं सुंदर सांगितलंय परब्रह्म म्हणजे काय, ते पूर्ण संपूर्ण ही जी कुदरत आहे, हा निसर्ग आहे, हे युनिवर्स, प्रत्येकानं त्याला वेगळे वेगळे शब्द दिलेत. ब्रह्मांड, हा ब्रह्मांड पूर्ण, हा ब्रह्मांड आपल्याला सामावून घेतलेला आहे. आपण या ब्रह्मांडाचा एक भाग आहोत आणि आपल्याला वेगळं काहीही मंत्र करायची गरज नाही, काहीही करायचं गरज नाही, फक्त ध्यान करण्याची गरज आहे. हे मला ओशोंमुळं कळलं. मला ध्यान कसं करावं हे कळत नव्हतं. मी हे खास हे त्याच्यासाठी आणले की तिथं ओशोंमुळं माझी जास्त प्रगती झाली. आणि त्याच्यानंतर हे ऑनलाईनच आहे ना, ब्रह्मर्षी पत्रीजी, त्यांनी ध्यान मी जे आता तुम्हाला सांगितलं कसं करायचं, तर श्वासांवरती ध्यान करायचं, हे मी त्यांच्याकडनं शिकले. तुम्ही नक्की यूट्यूबवरती बाकीचे चॅनल बघता, त्याच्यासोबतच BK Shivani, Osho आणि हे जे मी सांगितलं आता ब्रह्मर्षी पत्रीजी, आणि त्याच्याही पुढं अगदी सगळ्यात वर जर परमार्थात काय असेल ना तर ती आहे विपश्यना. ती विपश्यनाही मला फेब्रुवारीमध्ये माझं ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं, आधीच करायला लागतं, पण ऑनलाईन रजिस्ट्रेशनचं तुमचं सिलेक्शन झालं आहे हे मला 24 फेब्रुवारीला, मी 24 फेब्रुवारी ते 6 मार्च या काळामध्ये मी माझी विपश्यनाही पूर्ण केली आहे. माझ्या विपश्यनेचे अनुभवही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर असा हा माझा प्रवास होता मेडिटेशनचा. व्हिडिओ खूप मोठी होती, अजूनही खूप बोलण्यासारखं आहे. फक्त आज एवढंच सांगेन, आज पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेचं ध्यान नक्की करा. आज मी संध्याकाळी अजून एक व्हिडिओ टाकणार आहे, त्याच्यामध्ये मी फक्त एक गायडेड मेडिटेशन तुम्हाला शिकवणार आहे, तरी नक्की बघा. अगदी काही जे का हिरे असतात, हिरे जे मेडिटेशन हे सर्च करतात, ज्यांच्यापर्यंत मेडिटेशन पोचावं ना, ते हिरे असतात. हिरा हा लाखात एक असतो हे मला माहिती आहे, तरीही त्या लाखातला एक हिरा जर मी घडवणारी कुणी नाही आहे माझ्यात तेवढी, पण मी निदान एवढं सांगेन की तुम्ही BK Shivani ऐका, तुम्ही ओशो ऐका, तुम्ही पत्रीजी ऐका, तुम्ही विपश्यनेचे जे गोयंका गुरुजी आहे, सत्यनारायण गोयंका गुरुजी, त्यांचं ऐका. हे सांगणार आहे मी तुम्हाला, मी कुणी नाही, मी तुम्हाला हे सांगत राहणार की मी कशी कशी पुढं गेले. आज नक्की माझी संध्याकाळची व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये पौर्णिमेचं ध्यान का करावं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आज इथंच थांबते. सगळ्या ध्यानी मित्रांना माझा नमस्कार.